आणि यापूर्वीच्या सगळ्या निवडणुकीमध्ये मग त्यावेळेला काही गावात विरोध नव्हता असं नाही. शेवटी कुठल्याही गावात गेला, अगदी माझ्याही गावात गेला तरी काही लोक या बाजूला म्हणून काही लोक त्या बाजूला, अशी परिस्थिती सगळ्याच गावांमध्ये त्या ठिकाणी असते. परंतु यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकट्या रांजणी गावामध्ये आपण 919 मतांनी मागे राहिलो आणि त्याचा एक मोठा आघात हा आपल्यावर झालेला आहे. मी स्वतः आत्मचिंतन करत होतो, कार्यकर्त्यांशी बोलत होतो आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं आहे की समोरचा उमेदवार, त्याचं गाव इथं जवळ आहे, आजोळ इथंच आहे, सकाळ संध्याकाळ इथं येऊन काय काय विचार पसरवायचं काम गेले अनेक वर्ष त्यांनी केलं आणि त्याच्यामधून ही परिस्थिती निर्माण झाली. दुसऱ्या बाजूला आपण म्हणतो की ही विकास कामं झाली नाही म्हणून आपल्याला मतदान कमी झालं. मग आता पहिलं तुम्ही ठरवायला पाहिजे, विकास कामं महत्त्वाची आहे का बाकीच्या गोष्टी, लग्न कार्य, बारसं, वरात, दशक्रिया, मयत आलं पाहिजे सुखदुःखात, त्याच्याबद्दल काही माझं म्हणणं नाही.
पण सगळं सोडून फक्त तेवढंच काम केलं. आणि ही ताकद त्यांना कुठून मिळाली? तुम्ही मतदारांनी मला ताकद दिली, काही कोणी एकट्या व्यक्तीने दिली नाही. पण आज 10 वर्ष साखर कारखान्याचं चेअरमन म्हणून काम करायला संधी दिली, 8 वर्ष मार्केट कमिटीचं सभापती म्हणून काम करायला संधी दिली आणि त्याचा फायदा घेऊन पक्ष वाढवण्याच्या ऐवजी पक्षामध्ये गट निर्माण करण्याचा प्रयत्न हा अनेक दिवसापासून चालला होता. ते माझ्या लक्षात येत होतं, परंतु माझ्यासारख्याची भूमिका या असल्या छोट्या छोट्या गोष्टींच्याकडं लक्ष देण्याची नसते. पण घडायचं तेच घडलं. एक दिवशी ज्यांना ताकद दिली त्यांनीच आपल्या विरोधामध्ये शड्डू टोकला आणि विरोधी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे राहिले. ठीक आहे, आता ही परिस्थिती काही एकाच गावात झाली नाही, शिवाजीरावांनी सांगितलं.